नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. पाच लाख आणि दहा लाख रुपये अनुदान सर्व आशा सेविका आणि anganwadi sevika यांना मिळणार आहे. त्याचे निकष कसे असणार आहेत, कोणाकोणाला मिळणार आहेत, कोणत्या बँकेमध्ये खातं असणं आवश्यक आहे, ते आपल्याला मिळणार की आपल्या कुटुंबियांना मिळणार, शासनाने पाच लाख रुपये आणि दहा लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय का घेतलेला आहे, त्याचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे का आणि ह्या केव्हापासून लागू असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे तुमचं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो बघा, कोविडचा काळ आठवत असेल तुम्हाला, ज्यावेळेला संपूर्ण भारतामध्ये कोविड लागलेला होता, कोरोना आलेला होता आणि लोक आपापल्या घरामध्ये होते. परंतु अशा परिस्थितीमध्ये रणांगणावरती उतरून स्वतःच्या प्राणाची बाजी लावून त्या ठिकाणी आशा सेविका, anganwadi sevika, मदतनीस ताई आणि गटप्रवर्तक यांनी खरं पाहिलं तर आपल्या जीवाचं रान केलं आणि आपल्या देशामध्ये खरंच किती रुग्णांचा आकडा आहे, त्यांच्यापर्यंत लसीकरण झालेलं आहे की नाही, कोरोनाची परिस्थिती अत्यंत विषम असताना देखील स्तनदा माता असतील, त्यानंतर गर्भवती माता असतील, लहान लहान मुलं असतील, त्यांचं लसीकरण होत आहे की नाही, त्यांच्यापर्यंत व्यवस्थित आहार पोहोचत आहे की नाही, कुपोषित मुलं तर राहत नाही येत ना, ह्या सगळ्यांची जबाबदारी ज्यांनी अत्यंत नेटाने पार पाडली त्या होत्या आशा सेविका, anganwadi sevika, मदतनीस आणि गटप्रवर्तक. परंतु बहिणींनो, ह्या काळामध्ये एक काही दुर्दैवी घटनासुद्धा घडल्या. अनेक आशा सेविका, anganwadi sevika यांना कोरोनाची लागण झाली आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना आपले प्राणसुद्धा द्यावे लागले. प्राणाचं सर्वोच्च बलिदान त्या ठिकाणी आशा सेविका, anganwadi sevika यांनी दिलं. <clears throat> अनेक मदतनीस ताई त्यांचा मृत्यू या कोरोनाच्या काळामध्ये झाला. मग प्रश्न असा पडला होता की ज्यांनी हसत हसत आपल्या या ही ड्युटी केली आणि खऱ्या अर्थानं कोरोनासारख्या अत्यंत विषम परिस्थितीमध्ये, गंभीर परिस्थितीमध्ये, संकटकालीन परिस्थितीमध्ये आपल्या देशवासियांना एकटं सोडलं नाही, आपल्या जबाबदारीपासून पळ काढलेला नाही, लाख लाख रुपये पगार घेणार घेणारे अधिकारी ज्यावेळेला स्वतःला स्वतःच्या घराच्या बाहेर पडत नव्हते, अशा वेळेला ऑनफिल्डवरती जाऊन, रणांगणावरती जाऊन, लोकांच्या घरोघरी जाऊन सर्व डेटा कलेक्ट करण्याचं काम, त्यांच्यापर्यंत लसीकरण पोहोचवण्याचं काम आशा सेविका आणि anganwadi sevika, मदतनीस ताईंनी, गटप्रवर्तक ताईंनी केलेलं होतं. परंतु त्यांच्या जीवाचं मोल काय, जो प्रोत्साहन भत्ता मिळतो, जे मानधन मिळते, त्याच्या व्यतिरिक्त नेमकं काय मिळेल की नाही, असा प्रश्न माझ्या सर्व बहिणींच्या मनामध्ये होता. आणि हा विचार शासनाने सुद्धा अनेक दिवसांपासून स्वतःच्या डोक्यामध्ये चालवणं सुरू केलेलं होतं, परंतु त्यावरती अद्यापपर्यंत कुठलीही उपाययोजना निघालेली नव्हती. परंतु आता काल राज्य शासनाने एक अतिशय महत्त्वाचा जी आर निर्गमित केलेला आहे. याचा फायदा आशा सेविका, anganwadi sevika, मदतनीस आणि गटप्रवर्तक ताई यांना होणार आहे. तो कशा पद्धतीने होणार आहे बघा, या ठिकाणी आपल्या ताईंना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आता सानुग्रह अनुदान म्हणजे नेमकं काय ते आपण लक्षात घेऊ. संकटाच्या परिस्थितीमध्ये, अपघाताच्या परिस्थितीमध्ये शासकीय आणि निमशासकीय संस्थेमध्ये किंवा शासकीय प्रोजेक्टवरती काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना किंवा स्वयंसेवकांना हा प्रोत्साहन भत्ता किंवा त्याला सानुग्रह अनुदान असं म्हटलं ते दिलं जातं. यामध्ये दुर्दैवाने जर एखाद्या बहिणीवरती संकट आलं किंवा अपघात झालेला असेल, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावरती अपंगत्व येत असेल किंवा त्यांना आपला त्या ठिकाणी जीव संकटात येत असेल, अशा परिस्थितीमध्ये जर त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना हे अनुदान दिलं जातं. जर अपंगत्व आलं तर पाच लाख रुपये दिले जातात आणि जर मृत्यू झाला तर त्या ठिकाणी दहा लाख रुपये त्यांच्या वारसांना दिलेले जातात. अशा प्रकारची ही शासकीय सानुग्रह अनुदान योजना आहे. अनेक जण म्हणतील की या योजनेमार्फत आमच्या कुटुंबियांना तर निश्चितच त्याचा फायदा होईल, परंतु आम्हाला जिवंत जगत असताना खरं पाहिलं तर पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न मार्गी लागणं गरजेचं आहे. खरं पाहिलं तर पेन्शन आणि ग्रॅज्युटी खूप जास्त महत्त्वाची आहे, त्यावरती शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. परंतु दुर्दैवानं शासन त्या संदर्भामध्ये प्रस्ताव तयार केलेला आहे, परंतु त्या प्रस्तावावरती अद्यापर्यंत निर्णय कुठलाही झालेला नाही आहे. पगारवाढीचं सुद्धा आश्वासन दिलं, परंतु त्याचाही सुद्धा निर्णय झालेला नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये सानुग्रह अनुदानाचा जी आर काल निर्गमित झाला, याचा निश्चितच फायदा महाराष्ट्र राज्यामध्ये काम करणाऱ्या anganwadi sevika असतील, asha sevika असतील, मदतनीस ताई असतील, गटप्रवर्तक ताई असतील यांना निश्चित होणार आहे. परंतु अशी दुर्दैवी घटना, असा दुर्दैवी प्रसंग, असा दुर्दैवी अपघात कोणाही सोबत घडू नये हीच एक प्रार्थना भगवंताकडे आहे. परंतु तरीसुद्धा असं जर काही दुर्दैवी परिस्थितीमध्ये झालं, असा जर क्षण आमच्या बहिणींच्या जीवनामध्ये आला तर त्या ठिकाणी शासनाकडनं तब्बल पाच लाख रुपयांची मदत होणार आहे. त्यामुळं आमच्या बहिणींवरती जे आर्थिक बोजा येणार होता, जो आर्थिक संकट येत होतं, संकट येणार होतं, तर त्याला कुठेतरी हातभार लागू शकतो. आणि शासनाने आतापर्यंत जी जबाबदारी आपली झटकलेली होती त्यामधून कुठंतरी आपल्या बहिणींना थोडाफार त्या ठिकाणी लाभ होताना दिसत आहे, बहिणींच्या बाजूने एखादा निर्णय येताना दिसत आहे. अनेक वेळा आपण बघतो की ज्यावेळेला कोरोना काळामध्ये आपल्या बहिणींचं निधन झालं, त्यांच्यानंतर त्यांचं कुटुंब पोरकं झालं, जे वारस होते त्यांच्या कुटुंबाकडे कुणी कुणीही बघणारं नव्हतं. आमच्या बहिणींनी आमचा प्राण त्या ठिकाणी या देशासाठी समर्पित केला कोरोनाच्या काळामध्ये, त्यांनासुद्धा कोरोना वॉरियर म्हटलं गेलं. परंतु हे बलिदान फक्त शब्दांमध्येच राहिलं, शासनाने त्यांच्या कुटुंबियांकडे पाहण्याचं द धारिष्ट दाखवलेलं नाही आहे. परंतु आता मात्र दोन हजार एक एप्रिल दोन हजार चोवीस पास नंतर ज्या ज्या कुटुंबामध्ये अशा प्रकारची घटना घडलेली असेल, ज्या ज्या बहिणींवरती संकट आलेलं असेल, अपघात झालेला असेल, तर त्यांना पाच लाख रुपये अपंगत्व आलेलं असल्यास आणि जर त्यांचं दुर्दैवानं निधन झालेलं असेल तर अशा सर्व बहिणींच्या वारसांना त्या ठिकाणी दहा लाख रुपयाचं सानुग्रह अनुदान मिळणार आहे. या संदर्भामध्ये काही कागदपत्र जारीसुद्धा करण्यात आलेली आहे. ते कागदपत्र आपण जिल्हा विकास अधिकारी किंवा प्रकल्प विकास अधिकारी यांना ते देऊ शकतो आणि त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट सबमिट केल्याच्या नंतर अगदी महिन्याभराच्या वेळेमध्ये हे सानुग्रह अनुदान आपल्या सर्व बहिणींपर्यंत, त्यांच्या वारसापर्यंत पोहोच पोहोचणार आहे. त्यामुळे निश्चितच शासनाने हा जो क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल शासनाचे आभार मानतो. परंतु ह्या निर्णय घेताना सोबत आमच्या बहिणींचा पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न देखील मार्गी लागला पाहिजे. आमच्या बहिणींना पेन्शन आणि ग्रॅज्युटीची खूप जास्त आवश्यकता आहे.
अनेक कर्मचारी जे लाखो रुपयांचा पगार घेतात त्यांना आपण पेन्शन आणि ग्रॅज्युटी देतो, परंतु माझ्या बहिणीच्या दहा हजार, सात हजार, तेरा हजार रुपयावरती काम करतात, त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी का नाही? ज्यावेळेस त्यांचं वय साठपेक्षा जास्त होईल, ज्यावेळेस ते रिटायर होतील, त्यांना काही शासन मोफत किराणा देणार आहे का? त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण देणार आहे का? त्यांना आरोग्याच्या सुविधा मोफत मिळणार आहेत का? या प्रश्नांचं उत्तर जर नाही असेल तर मग त्यांना किमान पेन्शन दिली गेली पाहिजे. वयाची साठाव्या वर्षापर्यंत आमच्या बहिणी त्या ठिकाणी अत्यंत पोटतिडकीनं, परिश्रमानं, मेहनतीनं, जिद्दीनं काम करतात. शासनाने दिलेला प्रत्येक फॉर्म भरतात, शासनाने दिलेल्या प्रत्येक योजनेचा लाभ त्या ठिकाणी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. अशा परिस्थितीमध्ये आमच्या बहिणींना जर या शासकीय योजनांचा लाभच मिळत नसेल तर मग या योजनांचं नेमकं करायचं काय? कारण की शासनाच्या योजना आलेल्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवतात आमच्या बहिणी, परंतु आमच्या बहिणींसाठी एकही योजना नसेल तर मग खरंच आम्हाला शासनाला प्रश्न विचारावासा वाटतो की साहेब, तुम्हाला आमच्या बहिणींना उतार वयामध्ये देण्यासाठी तुमच्याकडे पाच किंवा दहा हजार रुपयेसुद्धा नाही आहेत का? ज्या बहिणींनी अत्यंत पोटतिडकीनं, परिश्रमानं संपूर्ण आयुष्यभर शासनाने दिलेल्या सगळ्याच्या सगळ्या योजना ह्या सर्वसामान्यापर्यंत, स्तनदा मातापर्यंत, मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ज्या आमच्या बहिणीने समाजाचं स्वास्थ्य राखण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या बहिणीच्या स्वास्थ्याकडे कोण लक्षात येईल? ज्या वेळेला आमच्या बहिणीने एकही बालक कुपोषित ठेवलेला नाही आहे, तिच्या आहाराची पूर्ण चिंता केली, परंतु माझ्या बहिणीची आहाराची चिंता तिच्या साठ वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर कोण करेल? माझ्या अनेक बहिणी बहिणी ज्या विधवा झालेल्या आहेत क सेवा करत असताना, तर तिच्याकडे स्वतःचं मूलबाळाकडे पाहण्यासाठी उतार वयामध्ये कोण साथ देईल हा सुद्धा शासनाने विचार करणं गरजेचं आहे. आमच्या अनेक बहिणी आहेत की ज्यांच्या कुटुंबाचा पूर्ण जबाबदारी त्यांच्यावरती आहे. मुलांचं शिक्षण असेल, लहान मुलांच्या शिक्षणाची काळजी असेल, पतीची काळजी असेल, कुटुंबाची एकंदरीत संपूर्ण जबाबदारी आमच्या बहिणींवरती आहे. तर अनेक कुटुंबांचं संरक्षण करणारी, अटक अनेक कुटुंबांना सहारा देणारी, अनेक कुटुंबांपर्यंत योजना पोहोचवणारी माझी बहीण, तिचं जर कुटुंब आर्थिक संकटात सापडत असेल, आर्थिक विवंचनेत सापडत असेल, तर याचाही कुठेतरी शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना सुद्धा पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न जो आहे तो निकाली काढला पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे, अशी एक माफक अपेक्षा आहे. सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय जो शासनाने घेतला त्याबद्दल शासनाचे अभिनंदन आणि मनापासून आभार. परंतु एकदा पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न देखील एकदा मार्गी लावावा ही शासनाकडे हात जोडून विनंती आहे. बहिणींनो, तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.